जय शिवराय मित्रांनो, सरकारने नव्हे तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवीन डाव टाकलेला आहे. मीडियाच्या माध्यमातून आंदोलनाला बदनाम करण्याचं काम ते या ठिकाणी करत आहे. कोणीतरी न्यूज एटीनची रिपोर्टर आहे, विनयभंग झाला म्हणतीये, माईक ओढला म्हणतीये, तिचे फोटो मुख्यमंत्री काहीतरी पुरस्कार त्या महिलेला देतानाचे तिचे फोटो व्हायरल झालेले आहे. म्हणून माणूस निवड निवडताना जरी खबरदारी घ्यायची मुख्यमंत्री साहेब, ही आपल्याला विनंती आहे. आणि सर्व मराठा तरुण बांधवांना विनंती आहे, आपल्याला डॅमेज करण्यासाठी असले प्रयोग फडणवीस साहेब करत आहे. म्हणून आपापला मीडिया सर्वांनी चालवायचा आहे, आपला सोशल मीडिया स्वतः आपण हँडल करायचा आहे. आता हे रडीचे डाव खेळायला लागले, मुंबई आपण बंद पाडली आहे आणि आपल्या ती धमक आहे, आपण करून दाखवलंय, आपण शब्दाला जागलोय. आता त्यांचं काम आहे, त्यांना ते सहन होईना म्हणून अशा पद्धतीनं काड्या ते करायला लागलेले आहेत. सर्व तरुण बांधवांना विनंती आहे, आपापला सोशल मीडिया आपण चालवायचा आहे. यांना काल परवा दोन दिवसामध्ये पाकिटं पोहोचलेले आहे. गणपती मंडळाच्या निमित्ताने यांना पाकिटं पोहोचलेले आहे. हाकेवर हल्ला, हे झालं ते झालं, हे समोर दिसणाऱ्या नाचणाऱ्या चित्रामध्ये आमचा मीडिया याला सहकार्य करत नाही, सपोर्ट करत नाही, समर्थन करत नाही, अशा बातम्या हे द्यायला लागलेल्या आहेत. त्यामुळे आपण थोडं हुशार होणं गरजेचं आहे. मीडिया देखील यांनी आता विकत घेतलेला आहे. आता गावाकडच्या लोकांना आपण फोनवर काय दाखवतोय तेवढंच काय ते कळणार आहे. त्यामुळे सर्वांनी हुशार राहायचंय. गावाकडच्या मंगळवारी गावाकडच्या प्रत्येक गावामधून पन्नास पन्नास साठ साठ पोरं मुंबईकडे निघणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद मित्र हो. जास्तीत जास्त तरुणांपर्यंत हे असले व्हिडिओ पोहोचत चला. धन्यवाद.
तर आपण पाहिलं की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई रेल्वे स्टेशनवर अक्षरशः मराठ्यांचा जनसागर आलेला आहे. या ठिकाणी उभा राहायला सुद्धा जागा नाही. जर आपण पाहिलं तर सगळ्या लोकल असतील, ट्रेन असतील, या भरगच्च भरून या स्टेशनवर आलेल्या आहेत. ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की लाखो बांधव, करोडो मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल होणार आहेत, त्याच पद्धतीनं मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. पण मात्र आझाद मैदान या ठिकाणाहून जवळ असल्यामुळं काही जण त्या ठिकाणी जात आहेत. बाहेर जोरदार पाऊस चालू असल्यामुळं वापस पुन्हा स्टेशनवर येत आहेत. पाऊस कमी झाला की जात आहेत, येत आहेत, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी स्टेशनवर जाऊन उभा राहत आहेत. पण मात्र मैदानावर पाऊस जोरदार असल्यामुळं चिखल झालेला आहे, उभा राहायला जागा नाही, बसण्याची व्यवस्था नाही, म्हणून मराठा बांधव या ठिकाणी आले. आपल्यासोबत अजून काही जण आहेत, आपण त्यांच्याकडून काय सांगाल, कुठून आला?
धाराशिवून.
काय नाव तुमचं?
महावीर बोराडे.
कधी निघले होते गावाकडून?
परवाच्या दिवशी.
जरांगे पाटलाच्या मोर्चात होते काय?
हो.
किती गर्दी आहे तिथं?
भरपूर गर्दी आहे.
इथं
तिथं पण भरपूर गर्दी आहे.
काय वाटतं आता सरकार काय निर्णय घेईल?
आता काय माहिती काय निर्णय देईल ते आता.
काय सांगाल, कुठून आला?
द्यायची मानसिकता नाहीये सरकारची.
सरकारची मानसिकता दिसत नाही.
दि- सध्या तर दिसना.
मग आता तिथं जर आपण पाहिलं, पाऊस जोरदार सुरू आहे, बसायची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था
बसायची व्यवस्था नाही तर मग आमच्या म्हणजे मराठा समाजाचे, म्हणजे मी एक स्वयं हे असून मला असं वाटतं की हा समाज इथून मुंबईतून हलणार नाही.
हलणार नाही जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही.
नाही. जोपर्यंत आहेत पाटील तोपर्यंत उपोषण करणार तोपर्यंत हलणार नाही.
असं सरकार घेईल का
मग ते पाऊस असो नाही तर वारा असो.
सरकार घेईल का निर्णय?
आता वाटते ऐंशी टक्के तर लोकांना वाटतं की घेतील निर्णय.
पण मागच्या वेळी त्यांनी वापस पाठवलं होतं वाशिम मराठा.
फसवून वापस लावलं होतं त्यांनी.
फसून हा फसून वापस
गेल्या बारी फसवणूक केली त्यांनी.
आता डबल करणार नाही का?
आता नाही करणार, देते ना आता.
असं अपेक्षा आहे.
नक्कीच आता त्यांनी सांगितलं की.